हां, बोल ना बा, बोल ना, काय बोलायचं आहे तर बोल ना. अहो ताई, तुम्ही तर खूपच मोठेपणा केला. हां, तुम्ही खूपच मोठेपणा केला. लग्न घर आहे आपलं, पैसे नाही आहे, पैशाची तंगी आहे, तर तुम्ही तुमची पोत गहाण ठेवून पैसे दिली म्हणे. हां, तुमची पोत गहाण ठेवली तुम्ही आणि बाबाला पैसे दिले म्हणे. हो हो ग प्रियंका, हो हो, माझी पोत गहाण ठेवून बाबाला पैसे दिले मी. काय करतं मग, आपल्या घरची इज्जत आपल्याच हाती असते प्रियंका. आता आपल्या घरी पैशाची तंगी आहे, तर मग आता कसं आहे, सध्या आहे, मग पीक पाण्याचे पैसे आले म्हणजे बाबा माझी पोत सोडून आणतील. पण मग आपलं काम आहे ना, आपलं काम आहे ना आपल्या आपल्या घरची इज्जत राखणं. आपण सुना आहे या घरच्या. बापरे बापरे, खूपच महान काम केलं तुम्ही तर, खूपच महान काम केलं. काय गरज होती ताई? अं? यांचं या लोकांचं कर्तव्य आहे म्हटलं आपल्याला करून देणं, म्हटलं लग्नात सुनांले करून देणं कर्तव्य आहे आणि आपण द्यायचं कशाला येईल? <laughs> हे बाय प्रियंका, हे तुझे विचार झाले, पण माझे विचार तसे नाही आहेत. मला असं वाटते की आपण जसं हक्कानं मागतो सुना आहे म्हणून मला हे करून द्या, ते करून द्या, तसं हक्कानं आपण आपलं कर्तव्य काहून बजावत नाही? आपण सासू सासऱ्याकडून किती अपेक्षा करतो की तुम्ही आता आम्हाला करून आणलं तर तुम्ही आमचं सगळं काही करा. पण आपलं पण कर्तव्य आहे ना त्यांच्याविषयी काही, या घराविषयी आपलंही कर्तव्य आहे ना. आता बाबाजवळ तंगी आहे म्हणून आपलं कर्तव्य आहे ना की आपल्याजवळ जे आहे थोडंफार ते म्हणजे मदतच्या स्वरूपानं आपण त्यांना द्यावं. आणि माहीत आहे प्रियंका, बाबाला माहीतच नाही अजून की मी पोत ठेवली का काय ठेवलं काही म्हणजे. आणि अजून ती पोत माझ्याजवळ नाही पण आहे. पोत तर आईच्या आईच्या तिजोरीमध्ये आहे. तुला तर माहीत आहे, आपल्या दोघींचंही सोनं आईच्या तिजोरीमध्ये असते. आता आई संध्याकाळी ते पोत मागावं लागेल आणि मग सांगावं लागेल. त्याच्यात पण आता आई बाबा तयार होतात की नाही होत काय माहीत. ते काही सहजासहजी तयार होणारे नाही आहेत, पण त्यांना थोडंसं मनवास लागेल की नाही पोत ठेवा, कारण की आई बाबालाच आवडत नाही सुनांचं सोनं गहाण ठेवणं. कशाचं काही मानतात ते, मानतात मानतात, पैशाचं काम आहे काहून नाहीत मानत. मला पण म्हणत होते, म्हटलं हे तुमचा देर मलाही म्हणत होता, म्हणे पोत वहिनीनं पोत दिली तूही दे म्हणे. म्हटलं मी नाही देत, मी रिकामे कामं नाही करत म्हटलं. तुमच्यावर पैसे आलं म्हटलं तुम्ही कुठूनही सोय करा. बाबांना मागितले म्हणे पैसे उठी दादाले मला, ते उठी दादाला वहिनीची पोत गहाण ठेवून दिले म्हणे. तू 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 पोत गहाण ठेव म्हणे, दे म्हणे. म्हटलं मी नाही देत, मी नाही देत म्हटलं पोत गहाण ठेवून. मला नाही आवडत याची फालतूची डोक्यावर घेणं, काही गरज नाही. काही जास्त डोक्यावर घ्यायला परवडत नाही. शेवटी कसं असते, काही उपकार नाही काही नाही त्यांले शेवटी आपले. अच्छा अच्छा, हो का? उपकार कशाला पाहिजे प्रियंका? हा, उपकार कशाला पाहिजे? उपकार कायले मानतील ते आपले? काय परके आहेत का ते उपकार मानायले? जाऊ दे, जसे ज्याचे विचार म्हणा. मला वाटलं मी ठेवली, तुला नाही वाटत तू नको ठेवू. पण मला तरी असं वाटते प्रियंका की तू द्यायला पाहिजे होती, कारण गोपालदादा कुठून अरेंज करणार आहे पैसे? आणि शेवटी कसं आहे, आपल्या घरची इज्जत आहे हे आणि आपलं कर्तव्यही आहे. पाय बा, मला तर असं वाटते. आखरी ती तू तू इच्छा काय आहे काय नाही तर.
मला नाही वाटत असं काही. बरं जाऊ दे. काय म्हणते तुझा दादा वगैरे? काही फोन वगैरे आला होता की नाही तुझ्या भावाचा? काय म्हणते, नोकरी चांगलं सुरू आहे ना आता? हो हो ताई, एकदम छान मस्त. हा पा ताई, माझ्या दादाचं तर एवढं चांगलं झालं तुम्हाला सांगते बाप्पा खूपच. मागच्या महिन्यात आला होता ना तो घरी, पहिला पगार झाला होता तर आई सांगत होती ना, इकडे येत होता म्हणे, पण त्याला सुट्ट्याच नव्हत्या म्हणे. बापरे, एवढं छान आईले कपडे आणले, घरात किराणा आणला, पैसे दिले खर्चाले. आता आईले दोन दिवस आड फोन करते ताई. खरंच पण हा माझा भाऊ खूप सुधारला हो ताई, खूपच फरक पडला बरं माझ्या भावात, खरंच खूपच चांगला झाला. आता आई तर म्हणे बस हे वर्ष गेलं की पुढच्या वर्षी लग्नच करून टाकतो म्हणे त्याचं. हो का? बापरे, चांगला आहे मग, मस्त आहे. अरे आईचा फोन. <laughs> हां हॅलो आई. हां आई हॅलो, 100 वर्ष आयुष्य आई तुले. आता तेच गोष्टी करून राहिलो होतो आम्ही छायाताई मी, तेवढ्यात फोनही आला तुया. <laughs> बोल. हां बोल, काय करून राहिली? झाली का लग्नाची तयारी झाली? लग्नाची तयारी काय बाई, काय सुरू आहे आता? कपडा गिपडा झाला घेणं, आता बाकी राहिलं ना वाळवण राहिलं करायचं, वड्या हे ते शेवड्या पापड, लग्नाचं ते रुखवताचं थोडंसं राहिलं पाठीवरचं. बाकी अजून काय म्हणतं? हो काय, काही नाही, माय सुरू आहे वाळवण जरा जरा. आता तो आलता का नाही, मग तर त्यानं आणलं सामान, आणलं त्यानं सामान आणलं. हो सामान आणलं त्यानं. हां मनोजनं आणलं आणि लगे मग ते करून राहिली आता मी सगळं थोडं थोडं करून राहिली. हो काय, हां आता करते फोन नाही दादा. हो बाई करते हो आता, चांगला झाला चांगला झाला आता. फोन गिन करते, किराणा आणला. हं, सगळं चांगलं आहे आता. ते सगळं चांगलं आहे ना बाई तिकडे? चांगलंच आहे, पण तंगी आहे पैशाची, लय तंगी आहे बाप्पा, लय तंगी आली आई पैशाची आहे घरात. लग्न ठरलं ठरलं, लय तंगी आली. ओ my, हाव काय व पाय व, लग्नात खर्च केवढा राहते व प्रियंका, म्हणून तंगी आली असेल व. जरा हातावरता घे मग, हातावरता घे. तुला सवय बापा लय मोठा भलमसा खर्च करायची. हातावरता घे बाई, लय मोठा खर्च करू नको. हो आवरताच घेतला, हात आवरताच घेतला, पैसेच नाही आहेत. माझ्या सासऱ्यानं पैसे मागितले दोघा भावायले, द्या म्हणे पीक पाण्यावर देऊन देईन म्हणे. तर छायाताईनं दिली बाई पोत दिली छायाताईनं. <laughs> छायाताई माझ्यासमोरच बसलेली आहेत. आणि छायाताईनं पोत दिली, गहाण ठेवली आणि मग पैसे देतील, पोत गहाण ठेवून देतील ते. आता मलाही मागे द्या जवाई, मलाही मागे पोत दे म्हणे गहाण ठेवायला. मी दिलीच नाही आई, दिलीच नाही मी. मी कायले देऊ, मी नाही देत म्हटलं पोत. छायाताईनं दिली, मी नाही देत. काय हो, कशी आहे हो तू? नावा प्रियंका, आपल्या घरात तंगी आहे, लग्न घर आहे, तर सोनं काय कामाचं ते? हा एवढं मोठं सोनं आहे तुले, एवढं मोठं सोनं एक खड्डा घालशील का तू गळ्यात? एक पोत दिली की त्या छाया ना, छाया किती समजदार आहे, खरंच लय समजदार आहे छाया. तू देऊन दे, नाही नको म्हणू, मना नको करू, देऊन दे. अलग पडतं काय घरात सुनवायरी अलग पडतं काय? तिचा पाय बरं ते, ती समजदार आणि तू अशी असमजदार. देऊन दे, काही नाही होत. देऊन दे, द्यायचं त्याच्या कामात पडलं पाहिजे. शांतपणा नको करू जास्तीच्या मना, देऊन दे पोत देऊन दे. आणि सासरे आणतील सोडून ते. अव ते ठेवून राहिले, त्याला सोडायची काळजी आहे. हां तिवा तिवा काय तर तिवा तिवा हा देऊन दे पोत. आई पण काय काय गरज आपस करतील ती व्यवस्था.
काय व्यवस्था करायला लावता येईल, बाहेर आणायला लावतो का व्याजा बट्ट्यानं पैसा? आहे ना आता घरात सगळं आहे तर वैतं. हा, थोड्या दिवसासाठी काय रे व्याजानं आणायला लावतो पैसे? ते सोनाराचं व्याज लागलं हे काही वाटत नाही, पण ते सावकारी व्याज का चांगलं राहते काय? काय रे व्याजानं पैसे काढायला लावतो घरच्या लोकांना? आहे ना तेव्हाशी एवढं मोठं सोनं आहे ना, त्यानंच करून दिलं ना ते. जर का तुझं नाव दिलं काय? काही बोलतं, देऊन दे. बरं आई, असं म्हणतं काय? बरं बरं, ठीक आहे, देऊन देतो मग, देऊन देतो. मग देऊन देतो, देऊन देतो. लग्नाला येऊन राहिली का मग तू? माय, कशी गोष्ट करतो बा? लग्नाला येऊन राहिली का म्हणतो मला? मी कोणी दुसरी आहे का? लग्नाला या लागेल ना, दादा येईन लग्नाला सुट्टी काढून, मग दोघे मायलेकरं लग्नाला येऊ आम्ही, अहेर आणू आणि सगळ्या घरदाराला अहेर आणीन मी. आता चांगलं बी आहे माय, आणि त्या घरच्या लोकांच्यामुळेच चांगलं आहे बरं. त्यानंच माय किती चांगलं केलं. सगळ्या घरदाराला अहेर आणीन मी, तुले आणीन आणि सगळ्याला आणीन मी. हा, मली आणशील ना? <laughs> आई, मला चंद्रकोरची पैठणी आण, चंद्रकोरची. हो, हो, त्या मना मनानं घेतो तू पैठणी गिटणी, जवाई बुवाले कपडे छायाले, आणि सारखं आणीन, दोघीले सारखं आणीन, ती माझी पोरगीच आहे. आणि देऊन दे, हा, पोत देऊन दे पण तू. हां, देऊन दे, मी फोन करीन तुले. हां, ठीक आहे, ठेवतो मग. आईचा फोन होता ना? काय म्हणे आई? आई म्हणे देऊन दे म्हणे, पोत देऊन दे म्हणे. हां, पोत कधी कामात येईन म्हणे, त्याचं त्याच्या कामात पडलं पाहिजे म्हणे, देऊन दे म्हणे, छायान देईन, तू देऊन दे म्हणे. देऊन देऊ का ताई? नाही तर मी पोत मी करून टाकू का मदत ते रे? तेवढंच माझं एहसान त्यांच्यावर. पाय बा, तुझी इच्छा. न एहसान कायचे एहसान, काही आपलं चांगल्या भावनेने देशील तर दे, अशा वाईट भावनेने नको देऊ एहसानच्या भावनेनं. हा, नाही हो ताई, तसं नाही. हा, ठीक आहे, मी देऊन देतो मग, है ना, मी देऊन देतो माझी पोत. पण छोटीवाली देतो मी, जास्त मोठीवाली नाही देत बापा, छोटीवाली देतो. झाला मग कपडा घेणं? घेतला कपडा तुझ्या बायकोनं? लय महाग महाग घेतला असेल तिनं, ते काय कोणाच्या बापाच्या म्हटलं ऐकते?
हा, अरे नाही दीदी, मला काही माहित नाही, मी काही एवढं लक्ष घातलं नाही. म्हणजे मी माझा एक ड्रेस राहिला होता लग्नाचा घ्यायचा, तर मी तिकडेच गेलो होतो. आम्ही जेंट्स तिकडे गेलो होतो, सर्व माणसं माणसं. त्या बायकांना घेतलं बाबा, काय घेतलं काय नाही, तर मला काही एवढी आयडिया नाही त्याच्यातली. मी काही तिला फोनही नाही केला, विचारलंही नाही मी, म्हणजे काही झालंच नाही माझं करणं, मला काम होतं ऑफिसचं, तर मला काही माहीत नाही. तू लाव ना फोन, विचार ना तू.
माय फूट, आम्ही कशाला लावू रे चमचा? हा, तिचं काम आहे आणि आम्हाला फोन लावणं? मला तू एक गोष्ट सांग, तुझ्या लग्नाचा कपडा घेणं होता, तुझ्या बायकोचं काम होतं का आम्हाला फोन करणं नंदाईले, ताई कसं घेऊ, काय घेऊ, कसं करू, काय करू? थोडासाही मान दिला नाही तुझ्या बायकोनं आम्हाला. हा, घेतल्यानंतरही आम्हाला फोन नाही, अजिबात फोनच नाही. हा, म्हणजे किती किती नालायक आणि किती वरचढ आहे, याच्यावरून तिचे संस्कार समजतात. आतापासून अशी वागते आमच्यासोबत, अजून तर आली पण नाही घरी. आल्यानंतर काय माहीत आम्हाला विचारते की नाही विचारत, ओळखतच नाही आम्हाला. हा, तिला तर वाटते बस फक्त माय नवरा आणि बस त्याले दोन भाऊ आणि त्याले माय बाप एवढेच आहे का? हा, बहिणी तर सोडूनच दिले जसं काही, बहिणी तसं नाहीच आहेत त्याले.
अरे नाही नाही श्वेता दीदी, काहीतरी गलतफहमी झाली तुझी. विचारत होती ती तुझ्याबद्दल, मला विचारत होती.
हो, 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 माहित आहे मला, मोठी विचारत होती. कानकोंड्या वानाचा, बायकोचा झाक झाकते. काही नको घर झाकू बायकोचा, एवढी तुला विचारत होती ती. तुला आम्हाला फोन करायला काय रोग आला होता काय? आम्हाला काऊन नाही फोन केला तिनं?
हा, आता मी काय सांगू दीदी? ठीक आहे, जाऊ दे ना. ओके, काय?
अन का रे, हा एवढा मोठा कपडा घेतला म्हटलं तर माय लेकराला नाही घेतले रे कपडे? हा, मामाच्या घरचे माय लेकराले कपडे नाही घेतले? तुमचं तुमचं बरोबर पाहिलं रे. तर सुनाईले साड्या, आईले साडी, वराणीले साड्या, हा, आणि आम्हा दोघी बहिणीले घेतले तर नाहीच नाही तुम्ही लोकांना, पण माय लेकराले तेले नाही घेवाले का रे तुम्हाला? नाहीतर काय, किती हरिकले आमचे लेकरं, मामाचं लग्न, मामाचं लग्न. हा, किती हरिकले आमचे लेकरं. काय झालं असतं आमच्या लेकराला घेतले असते कपडे तर? पैसे नाही होते त्यांच्याकडे, तंगी आहे त्यांची. आपण असलं की त्यांच्या घरात फुकणी पडते. हा, त्यांच्यावर पैसे नसतात.
अरे दीदी, मला काहीच माहित नाही बा याच्यातलं. मला कायलेच तू बोलून राहिली? तू बाबाले बोल, आईले बोल, मला काहीच माहित नाही ना, खरंच माहित नाही मला. एक काम कर, तू तुझ्या दोन्ही लेकराले माझ्या संग दोन्ही पोरी पाठवून दे आणि तूही चाल चाल, तुमची शॉपिंग करून देतो मी, माझा पगार झाला तसा बी.
राहू दे, राहू दे, काही गरज नाही आहे. अजून तिकडे टोमणे टामणे मारतील बाबा आणि आई, भावाचा पगार पुरला नाही काय, असं नाही काय, तसं नाही काय. राहू दे, ते पगार त्यावरच राहू दे, त्या बायकोवर खर्च करायला.
अरे काय दीदी, घेतलं तिकडूनही तुले प्रॉब्लेम, नाही घेतलं तिकडूनही प्रॉब्लेम. चित भी मेरी पट भी मेरी, आंटी मेरे बाप की, दोन्ही कडून चालतं दीदी.
हा, बोल बोल बाबा, बोल विठ्ठल, बोल बाबा, बोल बाबा गोपाल, बोल.
आई, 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 हा पाय ते, आई, ते पैशाचं जसं, आई, ते तुझ्याजवळ सोनं आहे ना आई? हा, छायाचं, प्रियंकाचं सोनं आहे ना तुझ्याजवळ ठेवलेलं?
हो हो, माझ्याजवळ सोनं आहे, दोन्ही सुनाचं सोनं आहे माझ्याजवळ. काहून, काय काम पडलं तुला सोन्याचं? देईन ना मी आता लग्नात घालायला देईन त्याले. अरे आता त्या हरवतात ना म्हणून माझ्याजवळ ठेवून दिलं मी. देईन ना, हे प्रियंका तर निरवळ थांबली आहे, तिचं तर काहीच लक्ष नसते, म्हणून माझ्याजवळ ठेवून दिलं. काय म्हणतं सांग ना.
आई, मग तेच म्हणत होतो मी, सोनं कधी कामात पडीन आता. एवढी तंगी चालू आहे पैशाची, तर दोघीच्याही पोता ठेवून दिल्या असत्या आणि पैसे घेऊन घेतले असते म्हटलं त्याच्यावर. मग सोडून आणू ना आपण. अरे, पीक झालं म्हणजे सोडून आणू आपण.
काय काय बोलला तू? दोन्ही सुनाचं सोनं गहाण ठेवून पैसे लग्नाले? नाही नाही, काही बोलतं का आपलं? नाही नाही, घरच्या लक्ष्मीचं सोनं गहाण ठेवून लग्न करायला लावतं का मला पोराचं? एवढं मी भिकीले लागलो का आम्ही? एवढं भिकीले लागलो का आम्ही? एवढं भुई फुकून भिजलो का आम्ही? नाही नाही, ते नाही पटत मले. आणि ते बाबा देखत म्हणू नको असं, मले म्हटलं तर म्हटलं आता. ते बाबा देखत म्हणू नको असं, गोष्ट काढू नको. त्याला अजिबात सोनं गहाण ठेवलेलं आवडत नाही. आजपर्यंत त्यानं एवढा काळ बिकट आला पण त्यानं सोनं गहाण नाही ठेवलं म्हटलं. माया सोनं गहाण त्यानं कधी गहाण नाही ठेवलं. आणि सुनायचं कायले ठेवतीन ते? नाही नाही, एवढं काही गरज नाही आहे. राहू दे, तुम्हाला व्यवस्था करायला सांगितली होती, तुमच्या नाही झाली तर नाही झाली, पण बायकाच्या अंगावर सोनं मोडता काय, गहाण ठेवता काय? काही गरज नाही, राहू दे.
आई, तसं नाही आई, व्यवस्था झाली नाही म्हणजे व्यवस्था होती, व्यवस्था आताही होती, वेळेवरही व्यवस्था केल्या जाते, पण तसं व्याजही मोजायला लागते आई. मग माझं म्हणणं आहे, असं कमी वेळेत जर एवढं मोठं नुकसान होईल आपलं, एवढं व्याज जाईल, त्यापेक्षा आपल्या घरात सोनं आहे ना, आणि भरपूर सोनं आहे त्याइले, त्याच्यातली एक एकही पोत कधी गहाण ठेवली तर आपलं लग्न पार पडते असं म्हणतो मी. विनाकारण दुसऱ्याला पैसे दिल्यापेक्षा, 20 टक्क्यानं 30 टक्क्यानं असं विनाकारण उतावळ्यासारखं पैसे घेतल्यापेक्षा माझ्या म्हणणं आहे सोनं गहाण ठेवायला कधीही परवडते आई.
हो ना आई, आम्ही तसं एका दिवशी सगळं पोता थोडी घालणार आहे. हां, आणि मी तर असं म्हणतो की तुम्ही ते बाबाला टेन्शन देऊ नका पैशाचं. आता बाबाही कुठून अरेंज करतील पैसे? हां, विनाकारण व्याज भरायला लागेल बाबाले. राहू द्या. हे मस्त आयडिया आहे. हे आम्ही आयडिया काढली हेच की आम्ही एकखट्टा एवढा पोता घालणार नाही आहे. पोत गहाण ठेवू द्या आई, लागलं तर बाबालाही सांगू नका याच्यातलं काही. हं? पोत गहाण ठेवू द्या आणि मग लग्न गिग्न झाल्यानंतर मग बाबाला सांगजा सोडायच्या वेळेस पोत. पिकाचे पैसे आले म्हणजे पोत सोडून घे जा. आता बाबाला सांगू नका, बाबा मनाच करून टाकतील ही गोष्ट.
हो आई हो, तू काही बाबाला सांगू नको आणि तसंच करतो. ऐक आमच्या म्हटलं ऐक तू.
अरे पण आज लोकही मी तुमच्या बाबाले चोरूनचा व्यवहार कधी केला नाही. आणि आता आता कसं तुमच्या बाबाला चोरून मी व्यवहार करू? नाही नाही, ते मला नाही जमणार. आणि ज्यावेळेस माहीत पडेल त्यावेळेस काय म्हणतील ते मला की त्या पोराच्या हातात धरून व्यवहार केला, मी जिवंत असताना ते मला विचारलं नाही, असं मला म्हणतील ना ते.
आई, आपण काही वाईट काम करून राहिलो का बाबाच्या मागं? बाबा विनाकारण व्याजानं पैसे काढतील, व्याज भरावं लागेल त्याचं. हां, सावकारी व्याज काय चांगलं असते काय? त्यापेक्षा आहे ना आपल्याजवळ सोनं, त्याचा उपयोग काय आहे मग? ऐक ना आई, तू तू आमच्यावर टाकून देतो, ठीक आहे? उद्या जर तुझ्यावर काही आलं तर तू आमचं नाव सांगून देतो, आम्हाला समोर करतो, आम्हाला चालते. पण आता सध्या बाबाला काही सांगू नको. ते दोन्ही पोथ्या देऊन दे मला दोघीच्या आणि मी गहाण ठेवतो.
पण अरे, मला भीती वाटून राहील ना, ते काय ते स्वभाव नाही बरं ढंगाचा.
तू काही टेन्शन नको घेऊ आई, आम्ही सांभाळतो सगळं.